एका लहानशा गावात राजेश नावाचा एक शिक्षक राहायचा. तो आपल्या मेहनतीने विद्यार्थ्यांना शिक्षण द्यायचा. राजेश फक्त विषय शिकवत नव्हता, तर विद्यार्थ्यांच्या आयुष्याला एक नवा दृष्टिकोन देत होता. एके दिवशी एका श्रीमंत माणसाचा मुलगा आकाश शाळेत दाखल झाला. आकाश अतिशय हुशार होता, पण त्याला पैशाची खूप घमंड होती. एके दिवशी राजेश सरांनी वर्गात विचारलं, "तुमच्यासाठी ज्ञानाचं मूल्य काय आहे?" सर्व विद्यार्थ्यांनी वेगवेगळं उत्तर दिलं. पण आकाश म्हणाला, "माझ्या वडिलांनी पैसे भरले आहेत, त्यामुळे शिक्षण हा फक्त एक व्यवहार आहे. पैशाशिवाय काहीही मिळत नाही." तेव्हा राजेश सर शांत राहिले आणि एका खास प्रयोगाची तयारी केली. दुसऱ्या दिवशी राजेश सरांनी एका छोट्या पार्सलमध्ये एक सुंदर वस्तू आणली आणि ती सर्व विद्यार्थ्यांना दाखवली. "या वस्तूचं मूल्य काय आहे?" त्यांनी विचारलं. सर्व विद्यार्थ्यांनी अंदाज लावायला सुरुवात केली. आकाशने लगेच उत्तर दिले, "ही वस्तू पाच हजार रुपयांची असेल." राजेश सरांनी हसून ती वस्तू सर्वांना जवळून पाहायला सांगितली. वस्तू एक साधा परंतु सुंदर दिसणारा खडू होता. सर म्हणाले, "हा खडू आहे, पण याचं मूल्य लाखांमध्ये आहे, कारण याच्यामुळे अनेक लोकांना शिक्षण मिळालं आहे." ते पुढे म्हणाले, "ज्ञानाचं मूल्य पैशांनी नाही, तर त्याने बदललेल्या आयुष्यामुळे ठरतं. हा खडू जसा साधा दिसतो, तसंच शिक्षण सुरुवातीला सोपं वाटतं, पण त्याचा प्रभाव आयुष्यभर टिकतो." यामुळे आकाशच्या पैशाच्या घमंडीला धक्का बसला. त्याने राजेश सरांची माफी मागितली आणि कधीही ज्ञानाला कमी न समजण्याचा निश्चय केला. मित्रांनो, या गोष्ट आपल्याला शिकवते की ज्ञानाला कधीही पैशाच्या तराजूत तोलू नका. ते आपल्या आयुष्याचं उज्ज्वल करणारं सर्वात मोठं धन आहे. धन्यवाद.